शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख हॅट्रिक नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांनी श्रीराम चौक, हांडेवाडी रस्ता, हडपसर येथे भव्य होम मिनिस्टर 2025 या खेळाचे महिलांसाठी आयोजन करण्यात आले होते. उत्साहाने दुमदुमलेले भव्य आणि दिव्य सोहळा ठरला. परिसरातील हजारो लाडक्या बहिणींनी एकत्र येत कार्यक्रमाला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून वातावरणात आनंद, उत्साह आणि जल्लोषाची अवीट लाट पसरली. महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या विविध खेळांमधील सहभाग, विनोदी क्षण आणि उत्साहवर्धक स्पर्धांमुळे संपूर्ण श्रीराम चौक अक्षरशः सजीव झाला. कार्यक्रमातील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे भव्य बक्षीस वितरण सोहळा. प्रमुख बक्षिसांचे मानकरी पुढीलप्रमाणे ठरले. पहिले बक्षीस ॲक्टिवा सौ संगीता एकनाथ महादे यांनी पटकावले, तर दुसरे बक्षीस सोन्याची अंगठी गुंजन जगताप यांना मिळाले. तिसरे बक्षीस फ्रीज शालुका भाकस खडे यांच्या नावावर गेले, तर चौथ्या बक्षिसाचा LED TV Shyamal Konde यांनी मिळवला. पाचवे बक्षीस पिठाची गिरणी प्रियंका केकाने यांनी जिंकले. सहावे ओव्हन अनिता मोटकर यांच्या वाट्याला आले. सातवे कूलर मनीषा भुजबळ यांनी मिळवले, तर आठवे शेगडी ज्योती सातव यांना मिळाले. प्रमुख बक्षिसांनी महिलांमधील उत्साह आणखीनच रंगात आणला. यानंतर झालेल्या लकी ड्रॉमध्येही महिलांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि टाळ्यांचा कडकडाट पाहायला मिळाला. लकी ड्रॉमध्ये पहिले बक्षीस ॲक्टिवा प्रिया अनंता शिंदे यांना मिळाले, तर दुसरे फ्रीज स्वाती मोरे यांनी जिंकले. तिसऱ्या बक्षिसातील LED TV Gauri Ingade यांच्या नावावर गेले. चौथे पिठाची गिरणी हिना शेख यांना मिळाले, तर पाचवे मिक्सर प्रिया पटेल यांनी जिंकले. या सर्व विजेता भगिनींनी घोषणेनंतर श्रीराम चौकात उत्साह आणि आनंदाचा पुन्हा एकदा जल्लोष उसळला. यावेळी माझ्यासमवेत जिल्हा परिषद सदस्या स्वाती टकले, शासन नियुक्त नगरसेवक राकेश झांबरे, मच्छिंद्र दगडे, सुभाष घुले, संजय जाधव, सारिकाताई पवार, ज्योत्स्नाताई सातव, आरतीताई अल्हाट, अभिमन्यू दादा भानगिरे, काका पवार, सचिन नाना तळवणे, योगेश जोशी, गोरख पांचाळ, अयोध्याताई आंधळे, बबन आंधळे, आशा कांबळे, शीतल गाडे, आशाताई यादव, सचिन भानगिरे, संतोष जाधव, सिद्धार्थ भानगिरे, विश्वास पोळ, मनीषाताई फरांदे, श्रद्धाताई कोळेकर, हडपसर मतदारसंघातील पदाधिकारी तसेच असंख्य लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.